नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री गणेश हे सर्वांचे आराध्य दैवत. गणेश चतुर्थीच्या काळात गणपती बाप्पांचे जागृत अस्तित्व सर्वांना जाणवते. या चेतनात्मक लहरींचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि या गणेश चतुर्थीच्या काळात काही उपायही आपल्याला करायचे आहेत. तर हा उपाय आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत या 10 दिवसांच्या कालावधीमध्ये आपण हा उपाय कोणत्याही एका दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोठे करायचा हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ती तर प्रत्येक महिन्यात येत असते, पण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. घरोघरी गणपती बाप्पांची स्थापना झाली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थी या काळात श्री गणेश तत्व हे जागृत अवस्थेत असते, म्हणून या काळात आपल्याला गणपती बाप्पांची सेवा जास्तीत जास्त करायची आहे. जेवढी तुम्ही गणपती बाप्पांची सेवा उपासना कराल तेवढी गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर राहणार आहे. हा उपाय आपल्याला अनंत चतुर्थीपर्यंत करायचा आहे. बरेच जण म्हणतील की आम्ही 1.5 दिवसाचा गणपती बसवतो किंवा आम्ही 5 दिवसाचा गणपती बसवतो आणि विसर्जन करतो, तर आम्ही हा अनंत चतुर्थीपर्यंत उपाय कसा करायचा? तर काही काळजी करू नका, हा उपाय आपल्याला गणपती मंदिरात जाऊन करायचा आहे. आईने हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. मुले आपली बाहेरगावी असतील, हॉस्टेलवर राहत असतील तरी देखील आईने हा उपाय केला तरी चालतो. तर हा उपाय आपल्याला कोणत्या अडचणींसाठी करायचा आहे किंवा आपल्या मुलांना कोणते प्रॉब्लेम आहेत त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर मुलांचे जर अभ्यासात मन लागत नसेल किंवा अभ्यास करूनही मुलांना मार्क्स कमी पडत असतील किंवा एखाद्या ठिकाणी जॉबला अप्लाय केला असेल पण लवकर जॉब मिळत नसेल किंवा खूपच प्रतीक्षा करावी लागत असेल, मुले जर हॉस्टेलवर राहत असतील तेथे काही त्यांना अडचणी येत असतील, काही विघ्न येत असतील तर त्यासाठी हा उपाय अतिशय महत्त्वाचा आहे. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. हा उपाय कसा करायचा आणि या उपायासाठी आपल्याला कोणते साहित्य लागणार आहे हे प्रथम जाणून घेऊ. हा उपाय आपल्या मंदिरातच करायचा आहे, कारण मंदिरात जेवढे पावित्र्य असते तेवढे पावित्र्य कुठेही नसते. त्यामुळे हा उपाय आपल्या मंदिरातच करायचा आहे. ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून आपल्या घरात देवपूजा करावी आणि जर आपल्या घरी गणपती असतील तर त्यांचीही पूजा करावी. आज जर आपण गणपती विसर्जन केले असेल तर आपल्या देवघरामध्ये गणपतीची मूर्ती असेल त्यांच्याजवळ एक दिवा लावायचा आणि मगच आपण मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना आपल्याला एक दिवा घेऊन जायचा आहे. हा दिवा तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही कोणताही घेऊ शकता. हा दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता. हा दिवा आपल्याला तेथेच ठेवून यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पितळेचा घेऊ शकता, नाही शक्य झाले तर तुम्ही मातीचाही दिवा घेऊ शकता. त्यात तुम्ही तेल किंवा तूप दिवा लावण्यासाठी घ्यायचं आहे, वात घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक वाटी धने व एक वाटी मूग घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला गूळ घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य घेऊन आपण मंदिरात जायचं आहे. आपली इच्छा असेल तर आपण नवीन वाटीसुद्धा घेऊ शकतो, नाही शक्य झाले तर आपण द्रोण घेऊ शकतो, कारण ह्या 2 वाट्या आपल्याला तेथेच ठेवून यायच्या आहेत. त्यामुळे आपण आपल्या शक्य असेल तर स्टीलच्या 2 वाट्या घेतल्या तरी चालतील किंवा आपण कागदी द्रोण असतात ते द्रोण घेतले तरी चालेल. मंदिरात गेल्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आणि आपण जो दिवा नेला आहे त्या दिव्याची पूजा करायची, हळद कुंकू अर्पण करायचे आणि दिवा प्रज्वलित करायचा.
त्यानंतर आपण ज्या दोन वाट्या नेल्या आहेत त्यातली एक वाटी घेऊन त्यामध्ये धने ठेवायचे आहेत आणि हे धने आपण गणपती बाप्पांच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहेत. त्यावर आपण नेलेला गूळ जो आहे तो गूळ त्यावर ठेवायचा आहे. दुसरी वाटी घेऊन त्यामध्ये आपल्याला हिरवे मूग आपण जे अख्खे नेले आहेत ती वाटी आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर आपण मनोमन गणपती बाप्पांचे स्मरण करून आपल्या ज्या समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत किंवा आपण मुलांच्या काही अडचणी आहेत त्या सर्व सांगायच्या आहेत. मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी किंवा अभ्यासात लक्ष लागण्यासाठी आपण हे उपाय करत आहोत, यासाठी आपल्याला मुलांना यश द्यावे अशी प्रार्थना तेथे बसून करायची आहे. आता आपल्याला वाटेल की आपण याच वस्तू का अर्पण कराव्यात किंवा या वस्तूचे महत्त्व काय, तर आपण जो दिवा नेला आहे, धने नेले आहेत, गूळ, त्याचबरोबर अख्खे मूग आपण घेतला आहोत, तर ते का अर्पण करावे, त्याचे महत्त्व काय? तर आपण दिवा प्रज्वलित करणार आहोत. दिवा हे मांगल्याचे प्रतीक आहे. आपण अग्नीच्या साक्षीने गणपती बाप्पांना साकडे घालणार आहोत आणि आपली इच्छा सांगणार आहोत. त्याच्यावर आपण धने घेतले आहेत. हे धने माता लक्ष्मी जसे प्रिय आहेत तसे गणपती बाप्पांना देखील प्रिय आहेत, म्हणून आपण हे धने अर्पण करत आहोत. गूळ घेतला आहे. गूळ तर गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आपण बऱ्याच वेळा गणपती बाप्पांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो, म्हणून आपण इथे अर्पण करण्यासाठी गूळ घेतला आहे. अख्खे हिरवे मूग घेतले आहेत. तर हिरवा रंग हा बुधाचा कारक आहे आणि बुधाचे स्वामी गणपती बाप्पा आहेत, त्यामुळे आपण गणपती बाप्पांना अर्पण करण्यासाठी हिरवे अख्खे मूग घेतले आहेत. या सर्व वस्तू आपण गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. त्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात प्रगती होणारच आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर सर्व विघ्ने दूर होणार आहेत. गणपती बाप्पा हे विद्येची देवता म्हटले जाते. ते विघ्नहर्ता आहेत, संकटमोचक आहेत. आपल्या भक्तांवर ते लगेच प्रसन्न होतात, त्यांच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून हा उपाय आपण गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्थीच्या काळात करायचा आहे. या वेळेत गणेश तत्व हे जास्त प्रमाणात जागृत अवस्थेत असते, त्यामुळे हा उपाय या वेळेत करून आपण जास्तीत जास्त याचा लाभ घ्यायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता किंवा ज्यांना अशा अडचणी आहेत त्यांना हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करा. खरोखरच याचा खूपच चांगला लाभ होतो. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.